नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी BPharm किंवा मग Pharm D, doctor of pharmacy यासाठी जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, कॅप राऊंड 1साठी ऑप्शन फॉर्म भरला असेल, तर आता कॅप राऊंड 1चा निकाल, रिझल्ट जो आहे, अलॉटमेंट आहे, म्हणजे तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही ते कसं व कुठे समजेल, कधीपर्यंत समजेल, त्यानंतर हे कॅप राऊंडचा अलॉटमेंट आल्यानंतर पुढील प्रोसेस काय असते, कशा पद्धतीनं कुठे बघता येतं, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ॲडमिशन पोर्टल 2025-26, त्यामध्ये नंतर पुन्हा टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी फार्मचं पोर्टल आहे आपलं, त्याच्यावरती तुम्हाला यायचं आहे. आता कॅप राऊंड 1साठी तुम्ही ऑप्शन फॉर्म हा ऑलरेडी भरलेला आहे. कॅप राऊंड 1साठी ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर आता पुढील प्रोसेस काय असते, तर पुढील प्रोसेस आहे ते म्हणजे कॅप राऊंड 1चा निकाल, अलॉटमेंट. तर ती 3 तारखेला येणार आहे. 3 तारखेला कधीही दिवसभरात ते येऊ शकतं. कधी कधी ते 11 वाजेपर्यंत येतं, कधी कधी रात्री उशिरा पण येतं. अर्थात ही जी अलॉटमेंट आहे ती तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये, अर्थात कॅन्डिडेट लॉग इनमध्ये कळतं किंवा डॅशबोर्डवरती एक पर्याय येतो, check allotment, check provisional allotment for CAP round 1, अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता. आता इथे डॅशबोर्डवरती पर्याय येत असतो की check provisional allotment for CAP round 1, ठीक आहे. आणि कधी कधी काय होतं की इंडिव्हिज्युअली प्रोव्हिजनल अलॉटमेंट आपण ते चेक करतो, ते यायच्या अगोदर त्यांनी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट दिलं जातं. आता इथे बघू शकता 3 या आडव्या लाईन आहेत, हॉरिझॉन्टल लाईन, डॅशबोर्ड, त्याच्यावरती क्लिक केलं तर इथे बाजूला वेगळे वेगळे पर्याय येत आहेत. इथंच एक पहिला पर्याय येतो तो म्हणजे institute wise allotment. Institute wise allotment म्हणजे काय, जे काही महाराष्ट्रातले सगळे कॉलेजेस आहेत, कुठल्या कॉलेजला कोणाचा नंबर लागलेला आहे, त्या कॉलेजमध्ये किती विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत हे कळतं. अर्थात इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटमध्ये जाऊन तुम्ही कॉलेज मिळालं आहे की नाही चेक करणं खूप कॉम्प्लिकेटेड पडतं. कारण समजा तुम्ही 15-20 कॉलेज टाकले असतील तर 15-20 कॉलेजची PDF open करून तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही हे चेक करणं चुकीचं ठरतं, कारण खूप वेळ खाऊ प्रोसेस आहे. हां, मात्र तुम्हाला अंदाज आहे की मला या पहिल्या 1-2 पैकीच लागणार आहे, तेवढे जास्त मार्क्स होते, तर तसं बघू शकता. कारण सगळ्यात अगोदर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट येतं आणि जे इंडिव्हिज्युअली आपल्याला चेक करता येतं की मला कॉलेज मिळालं आहे का नाही, चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट, तो हा असा एक टॅबचा पर्याय इथं येतो डॅशबोर्डवरती. तो उद्या येऊ शकतो दिवसभरात कधी, तो पर्याय जेव्हा येईल त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट करेलच. तर अशा पद्धतीनं कॉलेज मिळालं आहे की नाही चेक करता येतं. बेस्ट वे हाच आहे की जेव्हा अलॉटमेंट आलं जाईल त्यानंतर तुम्ही चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंटवरती क्लिक करायचं, तुमचा PH25ने सुरू होणारा ॲप्लिकेशन ID आणि डेट ऑफ बर्थ टाकून सबमिट केलं की तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही ते समजतं. अर्थात त्या रिझल्टमध्ये काय कळतं तर तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, कितव्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे ते कळतं. आता जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज पहिल्या क्रमांकाचं असेल तर ते ॲटो फ्रीज होतं, काहीही करून तुम्हाला ते घ्यावंच लागणार आहे, पुढच्या राऊंडला तुम्हाला जाता येणार नाही. आणि मिळालेलं कॉलेज समजा तुमचं दुसऱ्या किंवा इतर कुठल्याही क्रमांकाचं आहे तर तुम्ही not freeze betterment करू शकता आणि पुढच्या कॅप राऊंड 2साठी अजून चांगलं कॉलेज मिळावं याच्यासाठी वाट बघू शकता. दुसऱ्या कॅप राऊंडला तुम्ही जे अगोदरची यादी टाकलेली त्याच्यामध्ये देखील बदल करू शकता. ठीक आहे. अर्थात आता ह्या बदललेल्या नवीन नियमानुसार जर तुम्हाला मिळालेलं पहिल्या कॅप राऊंडला मिळालेलं कॉलेज हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचं होतं आणि तुम्ही not freeze betterment करून गेलेले आहात आणि दुसऱ्या कॅप राऊंडला कोणतंच कॉलेज मिळालं नाही, पण अगोदर मिळालेलं कॉलेज कितव्या क्रमांकाचं होतं? दुसऱ्या. आणि नवीन नियम काय आहे की दुसऱ्या कॅप राऊंडवेळी पहिल्या तीनपैकी कोणतंही कॉलेज मिळालं असेल तर ते ॲटो फ्रीज होतं. त्यामुळं आता जरी ते ॲटो फ्रीज झालं नसलं तरी दुसऱ्या कॅप राऊंडला ते ॲटो फ्रीज होऊ शकतं. मी ऑलरेडी नवीन नियम सांगितलेले आहेत. पहिल्या कॅप राऊंडला पहिलं कॉलेज ॲटो फ्रीज, दुसऱ्या कॅप राऊंडला पहिले 3 क्रमांक, तिसऱ्या कॅप राऊंडला पहिले 6 आणि चौथ्या कॅप राऊंडला मिळेल ते कॉलेज घ्यावं लागतं. ठीक आहे. अर्थात आता कॉलेज मिळालं असेल पण तुम्हाला ते नको आहे, पुढच्या राऊंडला जायचं आहे, 1000 रुपये seat acceptance fee not freeze betterment करायचं आणि पुढच्या राऊंडला जायचं. अर्थात लक्षात ठेवा, बरेच विद्यार्थी काय करतात की नाही आम्हाला हे कॉलेज नकोच आहे तर मग not freeze betterment का करू आणि 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी का भरू. तर लक्षात ठेवा, पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये ते 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी कधी ना कधी एकदाच भरायचे असतात. म्हणजे आता not freeze betterment केलं तर पुन्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या कॅप राऊंडला पुन्हा not freeze betterment करायचं आहे तर पुन्हा 1000 रुपये द्यावे लागत नाही. ही सीट ॲक्सेप्टन्स फी कधी ना कधी एकदाच द्यावी लागते. आणि जर समजा तुम्हाला मिळालेलं कॉलेज घ्यायचं आहे, तिथे प्रवेश घ्यायचा आहे, तर मात्र तुम्हाला फ्रीज हा पर्याय निवडायचा आहे. आणि फ्रीज हा पर्याय निवडल्यानंतर त्या संबंधित कॉलेजमध्ये जी काही टाईम दिलेला आहे त्या वेळेत जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे. जी काही ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचे आहेत, 2 झेरॉक्स सेट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश निश्चित करायचा आहे. आता इम्पॉर्टंट डेट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी बघू शकता की कधी काय प्रोसेस करायची आहे. अर्थात 3 ऑक्टोबर रोजी कॅप राऊंड 1चं अलॉटमेंट येईल. 4 तारखेला अर्थात 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर दुपारी 3पर्यंत तुम्हाला ते फ्रीज पर्याय निवडणं किंवा not freeze betterment करणं हे प्रोसेस करता येणार आहे. आणि 4 तारखेपासून 6 तारखेच्या दरम्यानच सायंकाळी 5 वाजेपर्यंत जर तुम्हाला मिळालेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तिथं जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. लक्षात ठेवा, not freeze betterment केलं असेल, पुढच्या राऊंडसाठी जात आहे तर त्या कॉलेजमध्ये जाण्याची गरज नाही, ते ऑनलाईनच करता येतं. ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा मग 7 ऑक्टोबर 2025 रोजी कॅप राऊंड 2 जो आहे त्याच्यासाठी Seat Matrix येईल आणि 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान कॅप राऊंड 2साठी तुम्हाला Option Form भरता येणार आहे. त्याचा निकाल 13 ऑक्टोबर रोजी येईल. अशा पद्धतीने ही सगळी प्रोसेस होते. होप सो सगळे डाऊट तुमचे सॉल्व्ह झालेले असतील. कॅप राऊंड 2साठी कोण कोण Option Form भरू शकतं, तर ज्यांनी not freeze betterment केलेलं आहे, ज्यांनी फ्रीज केलेलं नाही किंवा ॲटो फ्रीज झालेलं नाही, असेच विद्यार्थी कॅप राऊंड 2साठी Option Form भरू शकतात.
ठीक आहे, तर I think सगळे तुमचे डाऊट सॉल्व्ह झाले असतील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.